मालवणी स्वाद या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. आज आपण मटर खिमा ही रेसिपी बघणार आहोत. तर या रेसिपीला काय काय साहित्य लागणार आहे, कशी करायची आहे, एकदम सोपी आहे, काय एवढं नाही आहे, सगळं घरगुती साहित्य आहे. तर आपण आता त्यापासून मटर खिमा या करून बघूया. तर मी इथे मटर थोडे कुकरमध्ये उकडून घेतले. आता थोडे मट्ट्यासाठी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक कांदा मोठा आणि दोन टोमॅटो.
एवढं सगळं साहित्य घेतलेलं असा. तर आता पहिला आधी गॅस पेटूया, वरती कढई ठेवूया. तळई कढई गरम झाली की त्यात तेल टाकूया. कढई चांगलीच गरम झाली हा. गॅस मी स्लो केलं आहे. आता बारीक चिरलेले दोन कांदे आहेत ते टाकूया. चांगले लाल होईपर्यंत परतून घेऊ तेलामध्ये. कांदा चांगलं लाल होईपर्यंत, सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचं तेलात. जेवढा कांदा चांगला सोनेरी होणार तेवढी चव चांगली येणार. त्याच्यानंतर आपण बारीक चिरलेला टॅमॅटो परतून घेऊ. टॅमॅटो चांगलं मऊ होण्यासाठी, लगेच नरम होण्यासाठी थोडं मीठ टाकूया. थोडंसंच टाकायचं, कारण परत आपल्याक मीठ टाकूचा रेसिपीत. तर चांगलं असं परतून घेऊया. सध्या वाटाण्यांचं लयच बाजारामध्ये चालू असा, येऊक सुरुवात झाली आणि आता स्वस्त पण आहेत. बघा, टमाट्यावर चांगलं मऊ होण्यासाठी वाईट झाकण ठेवलेलं आहे दोन एक मिनटं. आता परतून घेऊ. टमाटो चांगलं मऊ असं झालो हा. त्यानंतर मग आपण पुढचे साहित्य टाकूया. ही काश्मीरी लाल तिखट रंगाची, त्याच्यानंतर धना पावडर, त्याच्यानंतर वाईच हळद टाकूया आणि गरम मसालो. काय काय लोक गरम मसाला नंतर टाकतात, मी आधीच टाकतोय. आणि ह्यो मालवणी तिखट, तिखटपणा योग सगळं ह्या एकत्र करून घ्यायचे मसाले. ग्रेव्ही करूची आहे ना, त्यासाठी सगळा असं चांगला परतवत राहायचा तेलात. आता या सुक्या सुक्या झाला. तर आता जो वाटाणे मी शिजवलेलं आहे त्याचाच पाणी वाईट ठेवलेलं आहे ना, तर आत्ताच टाकायचा, कारण त्याच्या वाटाण्याची चव त्याच्यात उतरलेली असतं. मग ह्याच पाणी वापरायचं या बघा. आता कशी ग्रेव्ही अशी पातळ होतली व्यवस्थित. आणि आपल्या ह्या पातळ करूचा नाही, तुमका पातळ तर पातळ करा, पण खिमा ह्यो घट्टच असता. ह्या सगळा करीत असताना एवढं मसाल्याचो वास मस्त सुटलेलो. वरून वाईस थोडी कोथिंबीर टाकायची, वाईस ठेवलंय नंतर टाकू. ह्या मसाल्यात वाईस कोथिंबीरचो सुगंध दळवांदे म्हणून हे सगळं असं परतून घ्यायचं मसालो आणि वाईस जरा झाकण ठेवायचं दोन मिनटं, म्हणजे तो मस्त वाफेवर शिजतलो. हे बघा, दोन मिनटानंतर काढायचा. हे बघा, तेल सुटला म्हणजे मसालो चांगलो आता भाजलेलो हा. हे बघा, चांगलं परतून घ्यायचं. मसालो भाजणं महत्त्वाचं असतं, मग रेसिपीक ना खयच्याव रेसिपीक चांगली चव येता.
नाही तर आपलं तेल वजाभर घातला म्हणजे सगळा झाला नाही, चांगलं तो भाजा का होयो. असं परतून घ्यायचो खालीवर मसालो असं परतून झालो की मग आपण त्यात जे थोडे वाटाणे आपण मॅश करून टाकलेले ते टाकूया. मॅश म्हणजे एकदम खिरमाट करायचा नाही त्याचा, थोडे थोडे असे ओबडधोबड असे खलबत्त्यान किंवा हातान जरी केलास तरी ते होतले, नरम पडतात ना. आणि थोडे मी असेच ठेवलं आहे वरचे. आता ह्या सगळा परत फिरून घ्यायचा चांगला चांगला असा भाजून घ्यायचा मस्तपैकी. ह्या करत असताना माझा इलो मित्र, आज त्याका होती सुट्टी, त्याच्या नाकात गेलो वास. ताका म्हणते ह्या काय करतं, ह्या काय वेगळा वाटाण्यांचा सगळा खिरमाट करून टाकलंस. मग तर तुका समजायचं नाही. नंतर मग आता नावा ठेवशील, नंतर मग मागशील की माका वाईट दे चव घेऊक. तर असं सगळं तो हसण्याचं का ह्या होतो गोष्ट. मित्र तर हवेच जीवनात, मित्रांशिवाय मजा नाही. तर ह्या आता सगळं झाला. तर आता पुढे जे थोडे वाक वाटाणे ठेवलेले होते ते टाकूचे होत. थोडा या पाणी टाकलं आहे, त्याच पाणी वापरायचं, वेगळं आणि नको. परत फिरून घ्यायचा. मी ह्या कशा घडी घडी फिरवतोय कारण मग चांगला असा भाजला जाता. अशी गोष्ट आहे, ती खाली लागत हो नाही. आता ही रेसिपी ना तयार होतच येईल. हे बघा अख्खे असे वाटाणे मी वाईस ठेवलेले आहे, मस्त थोडेच ठेवलेले आहे, जास्त नाही ठेवलेले आहे, तुमका हवे तेवढेच ठेवा. तर आज मनात येईल की असा करून बघूया आणि चांगला असा फिरून घ्यायचा, नाही तर वाटाण्यांचं आणि काय सुचतही नाही. म्हटलं आज जरा डोक्याला लावून काहीतरी करूया. वेगळा असं काही केलेलं नाही, फक्त वाटाणे थोडीसे मॅश करून टाकलेले आहेत. वरून थोडी चवीपुरता मीठ टाकायचा, कारण आधी अगोदर टाकलेलं होतं त्या टॅमॅटोसाठी, त्या अंदाजे सगळं टाकायचा, नाही तर खारट होऊन जायचा. बघा मीठ टाकलं, चांगला फिरून घ्यायचा, खाली वर वर खाली, मस्तपैकी फिरून झाला की त्याच्यानंतर कस्तुरी मेथी टाकायची. कस्तुरी मेथीचा म्हणजे कशाक टाकू बाई, त्याचा वास मस्त येता, त्याची एक वेगळी अशी चव असता असा, म्हणून रेसिपीक वास चांगलो येता असा कस्तुरी मेथीचो. तुमच्याकडे असली तरी टाका, नाहीतर काय कोथिंबीर वगैरे टाकलेली आहे. आणि ह्या एक चमचो बटर टाकायचो, बटर ह्यो टाकायचो, मस्त चव येता. आणि बटर टाकल्याच्या नंतर मात्र झाकण ठेवायचा, आतमध्ये बटर तो पण विरघळात चांगलो, भाजीत एक जीव होईल. या बघा झाकण काढून घेतले, बटर चांगलं विरघळलो, चांगलं एकत्र असं सगळीकडे फिरून घ्यायचा. आता बटरचो चव लागा बाई सगळ्या भाजीक. की बघा भाजी आता रेडी होतच इली. अशी करून बघा भाजी. आणि एक मात्र उपकार करा, माझ्या चॅनलला ना शेअर करा, लिंक शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या प्रोत्साहनाशिवाय आणि तुमच्या पाठिंब्याशिवाय काही एक होऊचा नाही, म्हणून सांगतोय.
आम्ही मनापासून सांगतोय म्हणून अशी भाजी तयार करून बघा. आता ही नुसती भाजीच खाऊची नाही आता त्याच्याबरोबर कोण चपाती खातला, कोण पाव खातला. मी पाव घेतलेलं आहे. आता पाव आधी बटरमध्ये शेकून घेऊया. तवो झालो गरम, थोडं बटर टाकलं आहे आणि आता त्याच्यावर पाव चांगले परतून परतून चांगले असे शेकून घेऊचे. शेकूचे म्हणजे काय एकदम काय कुरकुरीत करूचे नाहीत, वाईट टाका बटर लागत होयो काय मग झालं तयार. मस्त लागतात त्या. खिमा पाव तर होयोच ना, खिमा म्हटल्यावर पाव होयोच, अशी गोष्ट आहे ती. आणि या सगळं करून बघा. आणि तुम्ही खाताना मात्र ह्याच्यात लिंबू विंबू पिळा, मस्त लागतं. लिंबू पिळल्यावर आणि मस्त चव येतली. सोबत कांदो कोणाक आवडता तो कांदो खाऊ शकतास. चला तर मग पाव तयारच. आता आपण प्लेटमध्ये घेऊया आणि खाऊक सुरुवात करूया. अशी रेसिपी नक्की करून बघा आणि कशी वाटली ती नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.